तर नमस्कार मित्रांनो, आता आपण संप्रेषण म्हणजे तंत्रज्ञान याच्यावरती आपण लेक्चर पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण पाहणार आहोत दोन हजार तर याच्यानंतर आता आपण पाहणार आहोत दोन हजार एकोणीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत, म्हणजे दोन हजार एकोणीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत जे आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहेत, तर कोणत्या कोणत्या याच्यावर पॉईंटमध्ये क्वेश्चन विचारलेले आहेत ते बघून घेऊया आपण. तर चला मग सुरुवात करूया लगेच. हां, इथून क्वेश्चन नंबर सोळापासून आपली सुरुवात होते. तर क्वेश्चन नंबर सोळा काय म्हणतो तो पाहूया आता आपण. खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संदेशाचा स्वीकार स्वीकारकाकडून गैरअर्थ काढण्याची व अभिप्रेत नसलेला अन्वयार्थ काढण्याची शक्यता कमी असते? तर ह्याच्यामध्ये पर्याय क्रमांक एक आहे संपूर्ण लेखी शब्द असलेला संदेश, पर्याय क्रमांक दोन आहे संपूर्णपणे तोंडी शब्द असलेला संदेश, आणि पर्याय क्रमांक तीन आहे शारीरिक हावभावातून निर्माण हावभावातून परिपूर्ण साकारलेला संदेश, आणि पर्याय क्रमांक डी आहे पूर्णपणे अर्क प्रतिमा चिन्हांचा बनलेला संदेश. तर याचा जो ऑप्शन आहे त्याचा जो ऑप्शन जो आहे हा क्वेश्चन हा क्वेश्चन तसा तर कॅन्सल झालेला आहे, आयोगाने कॅन्सल केलेला आहे. का तर ह्याच्यामध्ये सर्व एक दोन तीन आणि चार हे चारही उत्तर ह्याच्यामध्ये बरोबर आहेत, त्याच्यामुळं हा जो ऑप्शन आहे तो हा ऑप्शन कॅन्सल केलेला आहे आयोगानं. तर चला पुढचा क्वेश्चन बघूया. पुढचा क्वेश्चन काय आहे? पुढचा क्वेश्चन आहे समकालीन डिजिटल व्यव भाषा व्यवहारात खालीलपैकी टिंबटिंब चिन्हांच्या चिन्हांना इंग्रजीत सामायिकपणे सामायिकपणे काय म्हणून संबोधले जाते? सामायिकपणे म्हणजे कशाला भाषा व्यवहारातील चिन्हांना काय म्हणून संबोधलं जाते? तर हे जे आहेत हे काय आहेत? इमोटिकॉन्स आहेत का, इमोजी आहेत का, इमोटिकॉन्स आहेत का, स्माईल आहेत का, स्टिकर आहेत? तर हे जे आहेत जे प्लस मायनस हे जे दिसतात चिन्ह हे सर्व जे आहेत ते इमोटिकॉन्स आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे याचं. इमोजी म्हणजे कसं? इमोजी म्हणजे एखादा स्माईल असते, असे जे इमोजी असतं टिकर वगैरे असतात ते इमोजी असतात. स्माइली म्हणजे कसा आहे असा जो तुम्ही असं व्हॉट्सअपवर पाहता हे स्माइली, हे स्माइलीचं इमोजी आहे, हे स्माइली. आणि स्टिकर म्हणजे तुम्ही जे व्हॉट्सअपला वापरता स्टिकर एकमेकाला पाठवण्यासाठी ते स्टिकर, ते राहते स्टिकर ह्याच्यामध्ये. तर याचा ऑप्शन आहे पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर आहे क्वेश्चन नंबर अठरा, निशब्द निशब्द संज्ञापन संज्ञापनाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चूक ठरते? तर कोणते विचारले? चूक विचारले कशाबद्दल? निशब्द संज्ञापनाबाबत. <coughs> तर त्याच्यामध्ये आहे मौन हे संज्ञापनाचे साधन आहे. पर्याय क्रमांक एक मौन हे संज्ञापनाचे साधन आहे. पर्याय दोन आहे निशब्द संज्ञापनातील सुगावे आणि संदेश नियंत्रणासाठी सोपे असतात. पर्याय क्रमांक तीन आहे निशब्द संज्ञापन हे संस्कृतीपेक्षा संस्कृतीसापेक्ष आणि संस्कृती संवेदनशील असते. आणि पर्याय क्रमांक डी आहे पर्याय क्रमांक डी आहे गोंधळ किंवा द्विधा मनस्थिती स सशब्द संज्ञापनापेक्षा निशब्द संज्ञापनावर विश्वास ठेवण्याकडे लोकांचे कल आहे. तर जो क्वेश्चन नंबर अठरा आहे, अठराचं को उत्तर आहे तो क्वेश्चन पर्याय क्रमांक दोन म्हणजेच पर्याय क्रमांक बी. तर काय आहे, निशब्द संज्ञापनातील सुगावे आणि संदेश नियंत्रणासाठी सोपे असतात. हे निशब्द संज्ञापनामधले विधान चूक आहे. त्याच्यानंतर आहे क्वेश्चन नंबर एकोणीस, याच्यामध्ये काय विचारले बघा, प्रसार भारती म्हणजे काय, याच्यावर आपण शिकवलेलं होतं की प्रसार भारती म्हणजे काय, याच्यावर क्वेश्चन आहे म्हणून. तर प्रसार भारती काय आहे ते बघूया आपण. दूरदर्शनाच्या अंतर्गत येणारी राष्ट्रीय स्तराची वृत्तवाहिनी, आकाशवाणीची वृत्तप्रसारक सेवा आहे का, भारतीय खाजगी प्रसारण सेवांची संघटना आहे का, भारतीय शासकीय मालकीची सार्वजनिक प्रसारण सेवा आहे. तर एकोणीसचं काय येतं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर एकोणीसचा जो आहे योग्य उत्तर तो आहे पर्याय क्रमांक डी, म्हणजेच भारतीय शासकीय मालकीची सार्वजनिक प्रशासकीय सेवा म्हणजेच प्रसार भारती होय. त्याच्यानंतर बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन. हां, नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, जेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी एकमेका एकमेकांकडे तोंड करून वर्तुळा वर्तुळाकृत रचनेमध्ये बसलेले असतात, अशा संज्ञापन प्रसंगामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाला अधिक प्रमाणात उत्तेजन मिळते? तर याच्यातून काय होतं म्हणतात, शिक्षकांनी जर विद्यार्थी वर्तुळाकार रचनेत बसलेले असतील तर काय होतं, तर हे बघूया. आता ऑप्शन क्रमांक एक आहे शिकवण्याच्या आशयाचे प्रभावीपणा येतो, शिक्ष शिकवण्याच्या आशयामध्ये प्रभावीपणा येतो. नंतर पर्याय क्रमांक दोन आहे प्रत्येक विद्यार्थ्यावर नियंत्रण ठेवण्याची शिक्षकांची क्षमता वाढते. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांमधील शिस्त आणि विद्यार्थ्यांमधील आंतरसंवादाची पातळी. तर ऑप्शन क्रमांक क्वेश्चन नंबर वीसचा ऑप्शन क्रमांक आहे पर्याय क्रमांक डी, त्याच्यामध्ये तो विद्यार्थ्यांमधील आंतरसंवादाची पातळी वाढते, म्हणजे डिस्कशन वगैरे समोरासमोर घेतलं जातं, त्याच्यामुळं या गोष्टी होतात. तर याच्यानंतर जे आहे तर दोन हजार आपण तेवीसचे क्वेश्चन बघणार आहोत. हा दोन हजार तेवीसचा क्वेश्चन आहे. दोन हजार तेवीसचे क्वेश्चन बघणार आहोत आपण कॉम्प्रेशन म्हणजे तंत्रज्ञान विषयावर. तर कोणत्या कोणते कशा प्रकारे क्वेश्चन आले ते बघूया आता. तर त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक सोळा काय आहे तो बघूया आता आपण. तर प्रश्न क्रमांक सोळा आहे, कोणत्याही आस्थापनामध्ये माहितीचे कोणत्याही आस्थापनामध्ये माहितीचे सामायिकरण सर्व सदस्यांमध्ये केले जाते तेव्हा टिंबटिंब हे संप्रेषण तेव्हा ते संप्रेषण टिंबटिंब प्रकाराचे आहे. म्हणजेच हा जो आहे संप्रेषणाचे प्रकार याच्यावरती क्वेश्चन आहे. हा जो संप्रेषणाचे प्रकार आहेत ते I am P point आहे, कारण की याच्यावरती प्रत्येक इयरला क्वेश्चन विचारले, त्यामुळे संप्रेषणाचे प्रकार हे तुम्ही पाठच ठेवा. त्याच्यामध्ये आता ऑप्शन क्रमांक ए अंतर्गत संप्रेषण, बी बहिर्गत संप्रेषण, ती ऊर्ध्वगामी संप्रेषण आणि चार अधोगामी संप्रेषण. तर सोळाचा ऑप्शन क्रमांक आहे तर तो सोळाचा ऑप्शन क्रमांक एक हे अंतर्गत संप्रेषण आहे. तर अंतर्गत संप्रेषण अंतर्गत संप्रेषणाचा प्रकार आहे हा. त्याच्यानंतर बघूया आपण क्वेश्चन नंबर सतरा. सतरा काय म्हणतो? प्रेक्षक व ग्राहक यांच्यातील सांस्कृतिक फरक टिंबटिंबवर परिणाम करू शकतो. प्रेक्षक आणि ग्राहक यांच्यातील सांस्कृतिक फरक कशावर परिणाम करतो असा क्वेश्चन विचारला. एक आहे माध्यमावर परिणाम करतो, हे पहिला संदेशावर परिणाम करतो, दोन माध्यमावर परिणाम करतो का, तीन संप्रेषणाची परिणामकारकता याच्यावर परिणाम करतो का, चार प्रत्याभरण याच्यावर परिणाम करतो. तर याचा योग्य ऑप्शन आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच संप्रेषणाची परिम परिणामकारकता याच्यावर प्रेक्षक आणि ग्राहक यांच्या सांस्कृतिक फरक पडत असतो. तर त्याच्यानंतर आहे ऑप्शन क्वेश्चन नंबर अठरा. क्वेश्चन अठरा काय म्हणतो? टिंबटिंबच्या मते संप्रेषण म्हणजे दोन व्यक्तींमधील आकलनक्षम माहितीची देवाणघेवाण होय. देवाणघेवाण होय कुणाची व्याख्या आहे? हा मागास म्हटलेलं देवाणघेवाण हे लास्टचे दोन चार शब्द आहेत तिथं देवाणघेवाण ह्या त्या गोष्टी आहेत, त्या जर लक्षात ठेवल्या तर ती व्याख्या कुणाची आहे हे तुम्हाला समजून जाईल. तर इथं कुणाच्या ऑप्शनमध्ये काय एफ जी मेयर दिलेला आहे, जे जी ब्राऊन दिलेला आहे, डॉक्टर देवेल आणि मिलर यांच्यामधील जे ही व्याख्या आहे ही व्याख्या आहे जे जी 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 ब्राऊन यांची ही व्याख्या आहे. त्याच्यामुळं ह्या व्याख्यावर आणखी प्रश्न विचारले, त्याच्यामुळे ह्या सर्वांच्या ज्या व्याख्या आहेत आपण दिलेल्या आहेत नोट्समध्ये, त्या नोट्स तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंटमध्ये आपला डिस्क्रिप्शनमध्ये आपला मोबाईल नंबर आहे, त्या नंबरवर मेसेज करा mhset म्हणून, तुम्हाला तिथं नोट्स पाठवल्या जातील. कोणत्या चॅप्टरच्या नोट्स पाहिजे ते बी सांगा, तिथं पाठवून दिल्या जातील तुम्हाला नोट्स. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे प्रभावी संप्रेषण हे टिंबटिंब या समीकरणाने दाखविता येते. प्रभावी संप्रेषण कोणत्या समीकरणाने दाखविता येते? त्याच्यामध्ये इथं ऑप्शन दिलेले आहेत M S is M S minus M R is equal to zero, M R minus M S is equal to zero, M S minus M R is equal to plus one आणि M R minus M S is equal to minus one. तर ह्याच्यामधलं ऑप्शन कुठलं बरोबर आहे? तर ह्याच्यामध्ये ऑप्शन बरोबर आहे ते एक नंबरचा M S minus M R is equal to zero. M S म्हणजे काय? एम एम एस म्हणजे प्र प्रेक्षकाने काय पाठवलेला संदेश आणि एम आर म्हणजे ग्राहकाने स्वीकारलेला संदेश काय असतो? झिरो असतो. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन बघूया. पुढचा क्वेश्चन काय म्हणतो तो बघूया आता आपण. संप्रेषणाच्या परिणामकारकतेवर प्रतिकूल परिणाम करणाऱ्या घटकास टिंबटिंब असे म्हणतात. तर प्रश्न काय म्हणतो? संप्रेषणाच्या परिणामकारकतेवर प्रतिकूल परिणाम करणारे घटक म्हणतात त्यांनी. कोणते घटक विचारले? प्रतिकूल करणारे घटक. तर त्याच्यामध्ये पर्याय एक आहे प्रत्याभरण, पर्याय दोन आहे संप्रेषण आणि पर्याय तीन आहे संदेश आणि पर्याय चार आहे गोंधळ. तर याच्यामध्ये जे योग्य ऑप्शन आहे तो पर्याय डी म्हणजेच गोंधळ हा संप्रेषणाच्या परिणामकारकतेवर प्रतिकूल परिणाम करणाऱ्या घटकास गोंधळ असे म्हणतात. म्हणजे पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर वीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत नेक्स्ट क्वेश्चन. तर नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो नेक्स्ट क्वेश्चन आहे दोन हजार एकवीसला, कारण की दोन हजार वीसला पेपर झाला नव्हता, त्याच्यामुळं दोन हजार एकवीसचा क्वेश्चन पेपर बघणार आहेत आपण. तर चला बघूया त्याच्यामध्ये कोणते कोणते क्वेश्चन आलेले आहेत ते. हे जो आहे हा दोन हजार एकवीसचा क्वेश्चन पेपर आहे. त्याच्यामध्ये आपले क्वेश्चन चालू होतात कॉ कॉम्प्रेशनचे पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर सोळापासून. तर आता काय प्रश्न, न्यूकोमच्या मते संप्रेषण चक्रामध्ये टिंबटिंब हा फार महत्त्वाचा घटक नसतो, म्हणजे जास्त महत्त्वाचा घटक कोणता नसतो हे विचारले आपण घेतलेलं आहे. न्यूकोमच्या मते कोणते कोणते संप्रेषणाचे घटक आहेत, त्याच्यामध्ये प्रेक्षक, ग्राहक, माध्यम आणि संदेश हे पाच घटक आहेत. परंतु मग काय विचारले तर जास्त घटक महत्त्वाचा नसतो म्हणतंय, महत्त्वाचा नसतो. तर त्याचं उत्तर जे आहे त्याचं उत्तर आहे सी, माध्यम जास्त घटक महत्त्वाचा नसतो. त्याच्यामध्ये प्रेक्षक, इथं प्रेक्षक, इथं ग्राहक आणि इथं संदेश असे डायग्राम आपण आपल्या नोट्स संदेश अशा अशी डायग्राम आपल्या नोट्समध्ये आहे. हे तुम्हाला समजून जाईल की कोणता घटक जास्त महत्त्वाचा आहे. हे तीन घटक आहेत, हे तीन घटक सर्वात जास्त महत्त्वाचे आहेत. जर नोट्स आपल्या जर तुम्हाला पाहिजे असतील तर व्हॉट्सअपमध्ये भेटून जातील, तुम्हाला व्हॉट्सअप करा मला. त्याच्यानंतर आहे संप्रेषण प्रभावी होण्यासाठी खालीलपैकी कोणता घटक सर्वात महत्त्वपूर्ण आहे म्हणते. संप्रेषण प्रभावी संप्रेषणासाठी खालीलपैकी कोणता घटक महत्त्वाचा, त्यामध्ये एक आहे माध्यम, दोन संदेश, तीन प्रेक्षक, चार त्वरित प्रत्याभरण. तर त्याच्यासाठी तुम्हाला जो आहे तर क्वेश्चन नंबर सतरा जो आहे तो क्वेश्चन नंबर सतराचा योग्य ऑप्शन आहे डी. म्हणजे तुम्ही जर त्वरित प्रत्याभरण म्हणजे तुम्हाला जर फीडबॅक जर दिला तर हा फीडबॅक जो आहे तो प्रभावी संप्रेषणाचा सर्वात महत्त्वपूर्ण घटक आहे. त्याच्यानंतर आपण बघूया नेक्स्ट क्वेश्चन. तर नेक्स्ट क्वेश्चनमध्ये नेक्स्ट क्वेश्चन अठरा क्वेश्चन आहे. त्याच्यामध्ये कारखान्यातील पर्यवेक्षकाने कामगारांना आज्ञा केली, ती ती कामगारांनी पाळली, हे संप्रेषण टिंबटिंब प्रकारचे आहे. तर मगाच विचारलेला मगा सांगितलेला की जर समलेवलच्या समलेवलचं संप्रेषण असेल तर कोणते आहे, अपवर्ड असेल तर कोणते आहे आणि डाऊनवर्ड असेल तर कोणते संप्रेषण आहे. हे संप्रेषण आपल्या जे नोट्स आहेत नोट्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर त्याच्यामध्ये ऑप्शन आहे पहिल्यांदा एक अनुलंब, ऑप्शन दोन आहे क्षैतिज, ऑप्शन तीन आहे अनौपचारिक आणि ऑप्शन चार आहे दूरस्थ. तर क्वेश्चन नंबर अठरा आहे, त्या अठराचं एकदम योग्य योग्य उत्तर आहे. तर योग्य उत्तर म्हणजे पर्याय क्रमांक एक अनुलंब.
अनुलंब आहे. तर त्याच्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण काय म्हणतो तो. तर ग्राहकाचे अनावधान हे टिंबटिंबवर परिणाम करू शकते. तर ग्राहकाचे अनावधान कशावर परिणाम करते याच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे. त्याच्यामध्ये पर्याय एक आहे प्रेक्षक, पर्याय दोन आहे संदेश, पर्याय तीन आहे माध्यम आणि पर्याय चार आहे संप्रेषणाची परिणामकारकता. हा रिपीट क्वेश्चन झालेला आहे बघा, मागच्या वेळेस पण हा क्वेश्चन आलेला होता. तर याचं उत्तर काय आहे ते बघूया आपण. तर याचं उत्तर आहे संप्रेषणाची परिणामकारकता. दोन हजार तेवीस, हा मे बी दोन हजार तेवीसला हा क्वेश्चन विचारलेला होता आणि दोन हजार एकवीसला डबल क्वेश्चन विचारला आहे. त्यामुळं जो क्वेश्चन आलेले आहेत ते जरा रिपीट रिपीट जर पाहिलं तुम्हाला तर तुम्हाला योग्य उत्तर लिहिता येते. तुमच्या हातातले मार्क आहेत ते हातातले मार्क जाणार नाही आहे, त्याची शंभर टक्के गॅरंटी आहे. त्याच्यामुळे लेक्चर कसं न स्किप करता शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा फक्त. तर चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दूरदर्शन वाहिन्यावरील कार्यक्रम काही वेळा समाजाला चुकीच्या दिशेने ने नेतात, त्याचं कारण विचारलं आहे. काही दूरदर्शन वाहिन्या असतात त्यांचे जे कार्यक्रम असतात काही काही वेळेस ते कसं समाजाला चुकीच्या दिशेने नेतात, त्याचे कारणं कोणते आहेत हे विचारलेले आहे. त्याच्यामध्ये प पर्याय क्रमांक एक काय आहे, श्रोत्यांची संख्या खूप असते. पर्याय क्रमांक दोन आहे, श्रोते निरक्षर असतात. पर्याय क्रमांक तीन आहे, श्रोत्यांचा समूह बहुजिनसी असतो. आणि पर्याय क्रमांक चार आहे, प्रेक्षक व ग्राहक यांच्या अवबोधनातील फरक असतो. तर समाजाला कोणते चुकीच्या दिशेने नेतो, तर याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक जो योग्य आहे आपला तो ऑप्शन क्रमांक योग्य म्हणजे ऑप्शन क्रमांक डी आहे, प्रेक्षक व ग्राहक यांच्या अवबोधनातील फरक असतो. म्हणजेच कसं असतं, प्रेक्षक एक सांगतो आणि ग्राहक एक ऐकतो, त्याला जे प्रेक्षकाला सांगायचे ते ग्राहकाला समजलंच नाही तर त्याच्यातून जो फरक निर्माण होतो त्याच्यामुळं चुकीचं मार्गदर्शन होतं समाजामध्ये. त्याच्यानंतरचा जो क्वेश्चन आहे त्याच्यानंतर जो आहे तो दोन हजार वीस दोन हजार वीसचा क्वेश्चन पेपर आहे. दोन हजार वीसच्या क्वेश्चन पेपरमध्ये बघूया आपण की कोणते कोणते क्वेश्चन आलेले होते. आपले क्वेश्चन जे होतात चालू, तर आपले क्वेश्चन चालू होतात दोन हजार म्हणजे क्वेश्चन नंबर सोळापासून आपला क्वेश्चन चालू होतो. तर चला बघूया क्वेश्चन कोणता आहे तो नंतरचा. तर इथं काय म्हणतंय, संप्रेषणाची व्याख्या करताना मिलर टिंबटिंबवर भर देतात. इथं व्याख्या विचारली कुणाची, मिलर यांची व्याख्या विचारलेली आहे. मागा जी विचारली होती ती जे जे ब्राऊन यांची व्याख्या विचारलेली होती. आपल्या नोट्समध्ये व्याख्या दिलेल्या आहे त्या पाठच करून ठेवा, कारण याच्यावरती हमखास प्रत्येक वर्षाला क्वेश्चन आहे. ज्या व्याख्या व्याख्या आणि जे संप्रेषणाच्या व्याख्या आणि संप्रेषणाचे जे प्रकार आहेत याच्यावरती प्रत्येक वर्षाला क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे हे तुम्ही पाठच करून ठेवा, कारण की याच्यावरती वारंवार क्वेश्चन विचारतात. हे प्रश्न हे जे क्वेश्चन आहे ते आपल्या हातातले मार्क आहे, जर हातातले मार्क गेले तर आपला स्कोर येणार नाही. तर काय म्हणतंय, संप्रेषणाची व्याख्या करताना मिलर टिंबटिंबवर भर देतात. कशावर भर देतात ते बघायचं आपल्याला.
तर त्याच्यामध्ये पर्याय एक आहे ग्राहकाच्या वर्तन बदलावर भर देतो, पर्याय क्रमांक दोन आहे संदेशावर भर देतो, पर्याय क्रमांक तीन आहे अवबोधावर भर देतो आणि पर्याय क्रमांक चार आहे प्रेक्षकावर भर देतो. तर याचं जे योग्य उत्तर आहे ना, याचं योग्य उत्तर आहे ग्राहकाच्या वर्तन बदलावर जास्त भर देतो, अशी व्याख्या कुणीची आहे तर मिलरची आहे. तर चला नेक्स्ट बघूया आपण आता. नेक्स्ट काय आहे, संप्रेषण चक्रामध्ये प्रेक्षकाची क्रमित कार्य पुढील पुढील प्रमाणे असतात. क्रमिक कार्य विचारले कोणाची, संप्रेषणातील प्रेक्षकांची क्रमित कार्य कोणते कोणते आहेत ते विचारले. तर त्याच्यामध्ये आता आपण बघणार आहोत की पहिला आहे संग्रहण, सुसूत्रीकरण, सांकेतीकरण आणि नंबर प्रेक्षण. त्याच्यानंतर ऑप्शन नंबर दोन आहे ग्रहण, निसांकेतीकरण, अन्वय आणि प्रे प्रक्षेपण. पर ऑप्शन सी काय म्हणतो, ग्रहण, सुसूत्रीकरण, निसांकेतीकरण आणि प्रक्षेपण. तर ऑप्शन डी काय म्हणतो, डी काय म्हणतो सांकेतीकरण, सुसूत्रीकरण, निसांकेतीकरण आणि प्रेक्षण. याचं जो योग्य उत्तर आहे ते योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संग्रहण म्हणजे त्याला एनकोडिंग म्हणतात, सुसूत्री सुसूत्रीकरण, सांकेतीकरण म्हणजे डिकोडिंग, प्रेक्षक म्हणजे ग्राहक. हे जे ऑप्शन आहे ते ऑप्शन पर्याय क्रमांक एक एक बरोबर आहे. हे आपल्या नोट्समध्ये दिलेलं आहे. तुम्ही जर आपल्या नोट्सचा योग्य अभ्यास जर केला असेल तर तुम्हाला हे जे क्वेश्चन आहेत हे क्वेश्चन एकदम इझी वाटतील आणि लगेच टॅकल होऊन जातील हे क्वेश्चन. तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, संप्रेषका संप्रेषण चक्राचे प्रेक्षक, संदेश, ग्राहक व टिंबटिंब हे घटक आहेत. संप्रेषण चक्राचे घटक विचारलेले आहेत. आपण हे जे आपल्या टॉपिकमध्ये घेतलेले आहेत की कोणते कोणते संप्रेषण चक्राचे घटक आहेत ते, त्याच्यामध्ये गोंधळ, ऑप्शन नंबर दोन माध्यम, ऑप्शन नंबर तीन अडथळे, ऑप्शन नंबर चार प्रत्यावरण. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, घटक आहे म्हणतात. मगाच्या न्यूकॉमच्या ह्याच्यामध्ये बी माध्यम, पर हे माध्यम तेवढं महत्त्वाचं घटक नाही म्हणतात. त्याच्यानंतर प्रेक्षक, संदेश आणि ग्राहक हे सर्वात तीन महत्त्वाचे घटक आहेत. त्याच्यानंतर माध्यम हा चौथा महत्त्वाचा घटक आहे. तर ऑप्शन क्वेश्चन नंबर अठराचा ऑप्शन नंबर दोन हे उत्तर आहे. त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया आपण. त्याच्यानंतरचा क्वेश्चन काय, खालीलपैकी कोणते संप्रेषण हे सहभागी सदस्यांच्या संख्येवर आधारित आहे? कशाच्या विचारले तर सहभागी सदस्यांच्या म्हणताय. इथं व्यक्तिगत संप्रेषण, पर्याय क्रमांक दोन औपचारिक संप्रेषण, पर्याय क्रमांक तीन क्षितिज संप्रेषण, पर्याय क्रमांक चार अनौपचारिक संप्रेषण. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते क्षितिज समांतर संप्रेषण आहे. तर संप्रेषणाचे खूप प्रकार आहेत, त्याच्यामध्ये आता क्षितिज समांतर संप्रेषण म्हणजे कसं आहे, एकाच लेवलचे जर शिक्षक शिक्षक जर बोलत असतील तर शेत ते क्षितिज समांतर. जर एखादा डॉक्टर आणि दुसरा डॉक्टर बोलत असेल ते ज्या संप्रेषण होतं ते क्षितिज समांतर आहे. म्हणजे ते एक विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थ्याला बोलतो तो क्षितिज समांतर. पण जर एक विद्यार्थी एक शिक्षकाला जर बोलत असेल तर ऊर्ध्वगामी संप्रेषण झालं. त्याच्यामुळं एकाच लेवलचे एकाच कॅटेगरीचे जर दोघंजण संप्रे संवाद करत असतील तर त्याला क्षितिज समांतर संप्रेषण असं म्हटलं जातं. हे आपण आपल्या नोट्समध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण कोणता आहे तो. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? बहुसंख्य स्रोते, बहुजिनसी स्रोते आणि विस्तारित स्रोते व टिंबटिंब ही समूह माध्यमाची वैशिष्ट्ये आहेत. बघा इथं विचारलं समूह माध्यमाची वैशिष्ट्य कोणते कोणते आहेत, इथंही विचारलेलं आहे. आपल्या माध्यमाच्या प्रकारामध्ये समूह माध्यमाची वैशिष्ट्ये आपण घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक एक काय आहे, निरक्षर स्रोते. ऑप्शन दोन आहे गोंधळाचा अडथळा. ऑप्शन तीन आहे प्रत्यक्ष प्रत्याभरणाचा अभाव आणि ऑप्शन चार आहे प्रभावी माध्यम. तर याचं जे योग्य उत्तर आहे तर याचं योग्य उत्तर आहे प्रत्यक्ष प्रत्याभरणाचा अभाव म्हणजेच फीडबॅकचा अभाव. जर फीडबॅक योग्य नसेल तर कसं असतं, जो मॅसेज पाठवला त्याला समजणार नाही की तो मॅसेज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे का नाही. तर त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. हां, इथून जे आहे तर ते आता दोन हजार एकोणीसचे क्वेश्चन पेपर आहे. दोन हजार एकोणीसचे क्वेश्चन पेपर आता इथून बघणार आहोत आपण कोणते कोणते क्वेश्चन आलेले आहेत दोन हजार एकोणीसला. तर असंच आपण सिरीज चालू केलेली आहे, मॅरेथॉन पण चालू केलेली आहे आणि क्वेश्चन पेपर सिरीज पण केलेली आहे, ज्याचा फायदा तुम्हाला पेपरला शंभर टक्केच होणार आहे. हा दोन हजार एकोणीसचा क्वेश्चन पेपर आहे, त्याच्यामधले क्वेश्चन बघूयात आपण आता. हो का, इथं डबल आणखी विचारला प्रश्न काय म्हणताय, डॉक्टर देवेल यांच्या मते संप्रेषण म्हणजे म्हणजे डॉक्टर देवेल यांची जी व्याख्या आहे संप्रेषणाची त्याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. आतापर्यंत हे तिसरे शास्त्रज्ञ आहेत ज्यांची व्याख्या विचारलेली आहे. त्याच्यामुळे जी व्याख्या ज्या आहेत त्या दिलेल्या त्या पाठच करून ठेवा तुम्ही की कोणाची कोणाची कोणती व्याख्या आहे ते. तर चला इथं बघूया आपण. तर पर्याय क्रमांक एक काय म्हणतो, कल्पनांचे सामायिकरण म्हणजे संप्रेषण होय. पर्याय क्रमांक दोन म्हणतो अनुभवाचे सामायिकरण म्हणजे संप्रेषण होय. आणि पर्याय क्रमांक तीन म्हणजे अवबोधन म्हणजे संप्रेषण होय. आणि पर्याय क्रमांक चार म्हणजे भावनांचे सामायिकरण म्हणजे संप्रेषण होय. तर इथं जो ऑप्शन क्रमांक योग्य आहे तो योग्य म्हणजे अवबोधन. डॉक्टर देवेल यांनी अवबोधन याच्यावर संप्रेषणाची व्याख्या केलेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. चला नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, वर्गात पाठ शिकवण्यासाठी माध्यमांची निवड करताना शिक्षकाने पाठाची उद्दिष्टे, विद्यार्थ्यांचा वयोगट, वापरल्या जाणाऱ्या माध्यमाविषयीचे ज्ञान व टिंबटिंब लक्षात घेतले पाहिजे. तर त्याच्यामध्ये ऑप्शन एक आहे अध्ययन पद्धती, ऑप्शन दोन आहे शैक्षणिक साधने, ऑप्शन तीन आहे समूह माध्यमे आणि ऑप्शन चार आहे मूल्यमापन व्यवस्था. तर शिक्षकाने कोणत्या गोष्टीचा विचार लक्षात घेऊन शिक्ष वर्गात शिकवले पाहिजे? तर याचा जो क्वेश्चन नंबर सतरा आहे त्याचे योग्य ऑप्शन आहे पर्याय क्रमांक डी म्हणजे मूल्यमापन व्यवस्था.
त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर नेक्स्ट पाहू. हां, याच्यावर बघा, तुम्हाला शिकवताना सांगितलं की जे समूहाचे प्रकार आहेत, माध्यमाचे प्रकार आहेत, प्रकार याच्यावर क्वेश्चन आहे. हा बी त्याच्यातलाच एक आहे. सी का ट्रॅफिक सिग्नल हे टिंबटिंब संप्रेषणाचे उदाहरण आहे, म्हणजेच हा संप्रेषणाचा प्रकार आहे. तो समूह संप्रेषण आहे, अशाब्दिक आहे, शाब्दिक आहे का एकाकडून अनेकाकडे जातं, हे संप्रेषण आहे. तर याचं जे उत्तर आहे तो दोन, पर्याय क्रमांक दोन, अशाब्दिक, कारण की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शब्द घेतलेला नाही. ते सिग्नल म्हणजे एक दिशादर्शक साधन आहे, ज्याच्याकडून इशाऱ्या थ्रू आपण समजून घेतो की तो ट्रॅफिक सिग्नल आहे. त्याच्यामुळं हे जे आहे प्रकार हे अशाब्दिक संप्रेषणाचा प्रकार आहे. त्याच्यानंतर आपण बघूया हा नेक्स्ट क्वेश्चन बघू द्या बघूया. एखाद्या मॉलमध्ये गिरायके येतात, ते आपल्या सामायिक हिताच्या बाबींचे एकमेकांमध्ये देवाणघेवाण करतात व त्याच्या समूहाच्या कृती स्थिरपणे वृद्धिंगत होत असतात. हे टिंबटिंब समूहाचे उदाहरण आहे. कोणत्या समूहाचे उदाहरण आहे? इथं बी डबल तोच प्रकार विचारला आहे बघा. संप्रेषणाचा प्रकारच आहे याच्यामध्ये. मुक्त संप्रेषण आहे का बुद्ध संप्रेषण आहे का सहकारी सहकारी आहे का श्रेणीबद्ध आहे? तर याचं जे उत्तर आहे तर याचं उत्तर जो आहे तो पर्याय क्रमांक एक आहे, मुक्त संप्रेषणाचा प्रकार आहे हा. त्याच्यानंतर बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन. तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतोय? तर नेक्स्ट क्वेश्चनमध्ये आहे, काही वेळा समूह माध्यमे समाजाला चुकीच्या मार्गाला लावतात, कारण येथे ग्राहक टिंबटिंब असतो. तर ग्राहक कसा असतो? इथं ऑप्शन एक आहे बहुजिनसी, ऑप्शन दोन असंख्य, ऑप्शन तीन आहे निरीक्षक आणि ऑप्शन चार आहे चिकित्सक. तर याचं जे उत्तर आहे योग्य, याचं उत्तर जो आहे तो काय आहे? ऑप्शन क्रमांक एक, ग्राहक कसे बहुजिनसी असतात, म्हणजेच काही वेळा समूह माध्यमे समाजाला चुकीच्या मार्गाला लावतात, कारण येथे ग्राहक कसे असतात? बहुजिनसी असतात, त्याच्यामुळे ते चुकीच्या मार्गाला जातात. इथं आपले क्वेश्चन पेपर सिरीज जे आहे ते क्वेश्चन पेपर आज दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणीसचे क्वेश्चन पेपर इथं संपलेले आहेत. कशावरचे? तंत्रज्ञान संप्रेषण, म्हणजे संप्रेषण संप्रेषण या जो टॉपिक आहे या टॉपिकचे आपण सध्या लेक्चर पण घेतलेले आहेत, जे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते बी घेतले आणि त्याच्यावरती प्रिव्हियस इयरला कसे कसे क्वेश्चन आलेले ते पण घेतलेले आहेत. याच्यानंतर आपण सराव क्वेश्चन पेपर घेणार आहे, ते बी तुमच्याकडे लवकरच येतील. तर हे जे आपले चॅनल आहे ते तुमच्या जो मित्र आहे set वगैरे करणारे त्यांना पण पाठवून द्या, त्यांना पण याचा फायदा होईल. आणि असंच आपलीच महामॅरेथॉन आणखी पाच सहा दिवस चालणार आहे एक्झाम होईपर्यंत, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला लेक्चर पाहण्यासाठी होऊन जाईल. तर डिस्क्रिप्शनमध्ये गेले की आपला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही जर मेसेज केला तर तुम्हाला नोट्स वगैरे पाहिजे असतील, क्वेश्चन पेपर पाहिजे असतील तर तुम्हाला लगेच तिथं मेसेज थ्रू भेटून जातील. तर धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर चला भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरला.